प्रक्रियेत तुम्ही
आम्ही काय ते प्रक्रियेत मारायचं
ते
खेड तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक सुरू आहे. आज माघारीचा अखेरचा दिवस होता आणि या माघारीच्या दिवसामध्ये काही जागा बिनविरोध झाल्यात, काही निवडणूक होणार आहे. गेल्या संघाच्या स्थापनेपासून पहिल्यांदा निवडणूक होत आहे. तुम्ही मावळते अध्यक्ष आहात, काय म्हणाल तुम्ही?
खेड तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक चालू आहे आणि त्यामध्ये आज फॉर्म माघारी घेण्याचे शेवटचा दिवस आणि एकूण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सोसायटी मतदारसंघ, वैयक्तिक आरक्षणमधले या सर्व मतदारसंघामध्ये एकूण 58 फॉर्म आले होते आणि त्यामध्ये सहकारामध्ये काम करणारे सर्व मंडळीला एकत्र घेऊन तालुक्याचे पक्षाचे अध्यक्ष, त्यानंतर इतर संघटनांचे अध्यक्ष या सर्वांना एकत्र घेऊन आज 6-7 दिवस आम्ही बिनविरोध करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये जवळजवळ 9 ते 10 जागा बिनविरोध या ठिकाणी निघालेल्या आहेत.
काही जागा अपवाद वगळता त्या ठिकाणी त्यासुद्धा बिनविरोधच्या स्थितीत आहेत, परंतु काही मंडळींनी फॉर्म माघारी न घेतल्यामुळं त्या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे. परंतु सर्वसाधारण निवडणूक जी लागते किंवा निवडणूक जी झाली त्याचा विचार केला तर त्या ठिकाणी सहकार हा विचार करून आणि शेतकरी आणि सर्वसाधारण समाजाचा विकास करूनच या ठिकाणी या निवडणुकीचं या पुढे पाहिलं जात आहे. थोडंफार एक इकडं तिकडं होईल, परंतु त्या ठिकाणी इतर निवडणुकासारखी परिस्थिती काही येईल असं मला वाटत नाही. तर ही निवडणूक शांततेच्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडत आहे असं माझं मत आहे.
खेड तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक स्थापनेपासून पहिल्यांदाच लागली आहे. काही जागा बिनविरोध आणि काही जागा निवडणूक अशी परिस्थिती आहे. स्थापनेपासून पहिल्यांदा निवडणूक होत आहे. आपण एक जबाबदार त्या संस्थेतील घटक असल्यानं आपण त्याबद्दल काय मत व्यक्त कराल?
खेड तालुका खरेदी विक्री संघ याची स्थापना ही स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून खऱ्या अर्थानं झालेली आहे आणि ज्या वेळेला तिची स्थापना झाली तिचं स्वरूप हे सोसायटीच्या संदर्भात होतं. त्यावेळेला शेती खरेदी विक्रीच्या असणाऱ्या साहित्याच्या संदर्भात असेल, शेतकऱ्यांचा माल खरेदी विक्रीच्या संदर्भात असेल, अशा प्रकारे त्याचं पहिल्यांदा स्वरूप होतं. नंतरच्या काळामध्ये 1960चा कायदा झाला आणि तिथून पुढं खरेदी विक्री संघाला मान्यताप्राप्त तालुका कार्यक्षेत्र निर्माण झाल्यानंतर या ठिकाणी या संस्थेत ज्या जुन्या काळातील लोकं असतील त्याच्यामध्ये ज्यांचा नामोल्लेख करावा लागेल त्यामध्ये आदरणीय घुमटकर साहेब हे त्यांचे खऱ्या अर्थानं संस्थापक आणि त्यानंतर सहकारी चळवळीमध्ये काम करत असताना अनेक वर्ष ज्यांनी सहकारामध्ये काम केलं ते तालुक्याचे माजी आमदार सहकार महर्षी साहेबरावजी सातकर साहेब यांनी सर्व तालुक्यातील भागाभागात त्या ठिकाणी प्रतिनिधित्व देण्याच्या दृष्टीनं प्रत्येकाला सामावून घेण्याचं काम केलं आणि या संघाचं कामकाज अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यावेळेपासून तर आज तागायत ती परंपरा जी राहिली ती तालुक्याचं नेतृत्व करणारे अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी आमदार म्हणून कार्यरत राहिले, परंतु संघाच्या इलेक्शनला कुठल्याही प्रकारच्या असं स्वरूप काय त्या ठिकाणी निर्माण कधी झालं नाही. प्रत्येकजण सहकारी चळवळीमध्ये शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने काही निर्णय व्हावेत यासाठी त्या संस्थेची खऱ्या अर्थानं बांधणी आणि तिचं पुनर्वसन कशा पद्धतीने चांगलं राहील अशा पद्धतीने त्यांनी लक्ष दिलं. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या ज्या मंडळींना काम करण्याची संधी मिळाली त्यांना त्या ठिकाणी प्रतिनिधित्व देत असताना पदाधिकारी म्हणून काम करण्यामध्ये ग्रामीण भागातल्या लोकांना प्राधान्याने त्या ठिकाणी सामावून घेतलं. अनेक चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संस्थेचे संचालक हे प्रत्येक कॅटेगरीमध्ये आपण जर पाहिलं तर अ गट, 8 जे गट आपले आहेत ते आणि त्याचबरोबर OBC मतदारसंघातला एक प्रतिनिधी आणि जे संस्थेचे भागधारक आहेत, संस्था सदस्य आपण त्यांना भागधारक सदस्य म्हणतो, त्यांच्यासाठी असणारा जो वर्ग आहे त्याच्यामधनं 3 सदस्य हे निवडणूक त्या ठिकाणी त्या निवडीला पात्र असतात. तशाच पद्धतीनं महिलांचे प्रतिनिधी हे 2 असतात आणि मागासवर्गीयांचा एक प्रतिनिधी आणि त्याचबरोबर भटक्या विमुक्त जातीचा एक प्रतिनिधी, महिलांना 2 प्रतिनिधित्व, अशा पद्धतीनं याची रचना आहे. आणि याच्यामध्ये आज तागायत कधीही निवडणूक झालेली आम्हाला तरी आठवत नाही. आणि ज्या ज्यांना संधी दिली त्यांनीसुद्धा अत्यंत प्रामाणिकपणे संस्थेच्या हिताचे निर्णय घेतले. आज आता ही परिस्थिती जी आपल्या तालुक्यात निर्माण झाली त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येकाला बरोबर घेऊन जाण्याचा जरी निर्णय घेतलेला असला तरीही नवीन नवीन पिढी आता राजकारण असेल, समाजकारण असेल किंवा विविध संस्थांच्या माध्यमातून असेल, आपापल्या गावाचं प्रतिनिधित्व करण्याच्या दृष्टीने विविध कार्यकारी सोसायटीचं माध्यम म्हणून त्या ठिकाणी कार्यरत पाहायला आपल्याला मिळतात. आणि प्रत्येकाला असं वाटतं की मला त्या ठिकाणी ह्या अशा तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवरती किंबहुना अनेक पुढच्या गोष्टीला जे जे सहकारातली जे पुढची पदं आहेत ती अशा माध्यमातून मिळत असतात. विशेषतः आपली जी खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती आहे आणि या समितीचंही काम शेतकी वर्गासाठी जास्तीचं होतं आणि उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये मार्केट कमिटीला एक विशेष साधारण असं महत्त्व या निमित्तानं आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्याला आहे. आणि त्या माध्यमातून आता निवडणुका ज्या होतात त्या जास्त करून लोकांची इच्छा वाढली असल्यामुळं, पदाधिकारी होण्याची संख्या वाढली असल्यामुळं त्याच्यामध्ये एक मत एक विचार होणं अलीकडच्या काळामध्ये जरा अवघड झाले. तालुक्याची भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर विकासाच्या दृष्टीनं आणि तालुक्याचे 2 भाग पडतात, MIDC असेल, उद्योग व्यवसाय असेल, या माध्यमातून भामच्या वरचा खोरा. आणि आता आपण जर पाहिलं तर वाड्यापासून इकडनं वाफगाव गटापर्यंत जर पाहिलं तर हा जिरायत आणि असा भाग, असे 2 भाग आणि त्यामध्ये आर्थिक बाबींनी जर निवडणूक लढवायची झाली तर निश्चित आपण ह्या भागाला प्रतिनिधित्व देऊ शकत नाही. नव्यानं आलेल्या अनेक काही संबंधित आर्थिक बाजू जर घेतली तर सर्वसामान्याचा प्रतिनिधित्व येणं अवघड आहे आणि म्हणून आम्ही ते पथ्य आजपर्यंत पाळले. सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याच्या दृष्टीने प्रत्येकाला प्रतिनिधित्व कसं मिळेल याकडं आमचं निश्चित लक्ष आहे. परंतु ठीक आहे, नव्या लोकांना ज्या वाटतं त्यांना त्याच्यामधला सहकार किती समजतो, किती कळतो, सहकाराची नेमकी उद्दिष्ट काय आहेत, ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगर परिषदा असतील, किंबहुना इतर काही संस्थांच्या माध्यमातून राजकारण हे वेगळं राहतं, पण सहकाराचं राजकारण हे अगदीच वेगळं या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये काम करताना त्याच्या असणाऱ्या सगळ्या ज्या बाजू आहेत त्या ठिकाणी त्या समजून घेणं गरजेचं आहे. मग पोटनेम असेल, नियमाच्या माध्यमातून त्या संस्थेचं कामकाज कसं करावं याला मर्यादा आहेत. सहकारी तत्वावर काम करत असताना सहकाराचे जे काही अधिनियम जे आहेत त्याचं पालन करून त्या ठिकाणी निर्णय घ्यावे लागतात आणि त्यामध्ये मग काही ना काहीतरी सहकारामध्ये आपल्याला असं वाटतं की तिथं काही फार काही करण्यासारखं आहे, पण माझं त्याच्यामध्ये एवढंच सांगणं आहे की तिथं काम करताना ज्यांनी त्यांनी आपला वेळ अधिकचा देणं, आम्ही आत्ता आमचा जर अनुभव पाहिला तर आजपर्यंत निवडणुका जरी झालेल्या नसल्या तरी ज्यांना संधी दिली त्याच्यामध्ये निवडणुकी झाल्यानंतर त्या ठिकाणी कामकाजामध्ये किती लोक लक्ष देतात, त्या ठिकाणी खरं तर आपली जबाबदारी त्या ठिकाणी तिथं वेळ देण्याची असली पाहिजे, परंतु पदाधिकारी होणं आणि नंतर त्याच्यामध्ये अधिकचा वेळ न देणं अशा पद्धतीने जर कामकाज असेल तर ते बरोबर नाही. ती सगळी समजून घेतली पाहिजे आणि तशा पद्धतीनं आपलं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी कसं येईल आणि ते येत असताना आपण ज्या भागातून प्रतिनिधी म्हणून आलो त्या भागाचा त्या माध्यमातून अधिकचा विकास कसा करता येईल याच्याकडे लक्ष देण्याची खरी गरज आहे. आणि ती गरज लक्षात घेता आता जरी या ठिकाणी निवडणूक लागली असली तरी आमचे असणारे जे काही दोन गट महत्त्वाचे आहेत, मग त्याच्यामध्ये माजी आमदार साहेबांचं असणारं काम, त्यांचे असणारे कार्यकर्ते, सहकारी क्षेत्रामध्ये काम करणारा सातकर गट आणि त्या सातकर गटाचे काही मंडळी असतील आणि आता नव्यानं ज्यांना ज्यांना इतर पक्षांनी आहे संधी मिळाली त्या लोकांनाही असं वाटतं आणि म्हणून ही निवडणूक लागलेली जरी असली तरी या ठिकाणी राजाभाऊ लोक प्रमाणे तालुका संघाचे ते अनेक वर्ष त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं, संस्थेची इत्थंभूत माहिती त्यांना आहे. विशेषतः सहकारामध्ये काम करत असताना साखर कारखान्यासारख्या कारखान्यावर त्यांना काम करण्याची संधी मिळाली. मग तिथली परिस्थिती नेमकी काय आणि खाली तालुका आणि सोसायटीची परिस्थिती काय असते याचा अभ्यास त्यांनी निश्चित केलेला आपल्याला पाहायला मिळतो. अनेक निर्णय त्या ठिकाणी आम्ही जेव्हा एकत्रित काम करत असताना चांगले घेण्याचा प्रयत्न संघाच्या माध्यमातून केलेला आहे. परंतु ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या जागी जर आलं तर संस्थेचं नाहक नुकसान त्या ठिकाणी होत असतं आणि ते होऊ नये याच्यासाठी आम्ही तिन्हीही या ठिकाणी जास्तीत जास्त मेळ घालून लोकांना संधी कशी मिळेल ही भूमिका ठेवून या ठिकाणी उतरलेलो आहोत. आणि त्याला काही प्रमाणात जरी यश आलं नसलं तरी पण खूप प्रमाणामध्ये त्यामध्ये आम्ही वैचारिकदृष्ट्या पुढं जाऊन एकत्रित या ठिकाणी बिनविरोध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यातून जिथं राहिलं आहे तिथं निश्चित आम्ही आमच्या एक विचारानं त्या ठिकाणी त्या लोकांना कसं त्याच्यामध्ये आणता येईल हा विचार त्या ठिकाणी केला जाईल. ज्यांनी ऐकलंच नाही त्यांचा विचार कसा करायचा, काय करायचा हा सुद्धा भाग सगळ्यांच्या एकत्रित बसून विचारांती तो होईल अशी मला खात्री वाटते. एकूणच लोक बिनविरोध सगळं व्हायला पाहिजे होतं, पण तरी जर झालं नसलं तरी त्याच्यामध्ये सहकारामध्ये अधिकचं सगळ्यांचा समावेश घेऊन तो निर्णय होईल याच्याकडं आमचा त्या ठिकाणी जास्तीचा कल राहील, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आज या ठिकाणी माघारीच्या वेळेला ज्या माघारी झाल्या, जे बिनविरोध झाले त्यांनाही या ठिकाणी त्यांचं आमच्या सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन. ज्यांचं झालं नाही ते जरी असलं तरी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ते पॅनल सगळे या ठिकाणी कार्यरत झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी सक्रिय राहून चांगल्या लोकांच्या विचाराच्या लोकांना त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न निश्चित करू, एवढंच या निमित्तानं सांगतो. संस्थेच्या दृष्टीनं जी नवीन कमिटी येईल ती अधिकचं काम त्या ठिकाणी संस्थेच्या भरभराटीसाठी करेल अशी खात्री या ठिकाणी निश्चित आमच्यासारख्याला आहे. आम्ही त्या ठिकाणी त्याचा मेळ घालण्याचाच प्रयत्न आज तागायत केला, या पुढेही तो आम्ही करत राहू, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि तुम्ही आम्हाला या ठिकाणी सर्वांनी जी काही सहकार्य नेहमीच तुमचं पत्रकार मंडळी मीडियाचं असतं, तुम्हालाही त्यामध्ये एवढंच सांगतो की जे काही तालुक्याच्या दृष्टीने हिताचं आहे, चांगलं आहे, ते तुम्ही निश्चित चांगलं समाजामध्ये अधिकचं द्यावं. आणि चुकून एखादा जरी काही निर्णय चुकीचा असला तरी ती चूक ही काही एकट्या व्यक्तीची नसते, त्यामध्ये काम करणाऱ्याच्या सगळ्यांचीच त्या ठिकाणी असते. ती सुधारण्याचंही काम आपल्या ह्या माध्यमातून आम्ही निश्चित करू, एवढंच या निमित्तानं सांगतो. या ठिकाणी माझ्या समवेत मार्केट कमिटीचे माजी सभापती आहेत, तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष या ठिकाणी राजाभाऊ आहेत, आमचे सहकारी जे आम्ही अनेक वर्ष ग्रामपंचायतीपासून सोसायटीपासून तर अनेक संस्थांवर शाळा याच्यामध्ये काम करतो.
बोलताना सातकर गट आणि माजी आमदार असं म्हणतात, तर ही जी निवडणूक लागली याला विधानसभेच्या निवडणुकीची पार्श्वभूमी आहे का, यावर तुम्ही काय बोलाल?
विधानसभेचं कामकाज हे निश्चित अलग आहे, विधानसभेला याला जोड देण्यात काही अर्थ नाही, परंतु कार्यकर्ते सांभाळणं, मग ते आमदार म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांना झुकतं माप कसं देता येईल, आमच्या गटाला आमचे काही कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत त्यांना कसं झुकतं माप देता येईल, हाच विचार या ठिकाणी होत असतो. त्याच्यामध्ये काही असं मानण्याचं कारण नाही, परंतु नाही म्हणलं तरी तो भाग या ठिकाणी संस्थेचा त्या ठिकाणी सहकारी चळवळीवरती आघात करण्याचा झाला, त्याचा हा परिणाम आहे असं मला वाटतं. परंतु पुढं आम्ही इथून मागं एकत्रित विचारानंच सगळ्या निवडणुका केल्या. ठीक आहे, जे काही प्रमुख म्हणून काम करतात त्यांना कार्यकर्त्यांना त्यांच्या विचाराला बरोबर घेऊन जावं लागतं आणि तो समन्वय खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं सहकारी चळवळीमध्ये काम करण्याचं म्हणणं आहे, राजकारण राजकारणा ठिकाणी तुम्ही आम्ही त्या ठिकाणी निश्चित तशा भूमिका आपापल्या परीने मांडू, परंतु सहकारामध्ये हा राजकारणाचा विषय न आणता आपल्या संस्था अधिक जास्त सक्रिय आणि समाधानकारक काम करणाऱ्या कशा होतील याच्याकडं सगळ्यांनी एकत्रितरित्या काम करण्याची गरज आहे असं मला या निमित्तानं वाटतं. ठीक आहे, झाल्या असतील काही चुका तर त्या चुकासुद्धा सहकारात अति मोठ्या मनानं माफ करायच्या असतात असं आम्हाला ज्यांनी घडवलं त्यांची खऱ्या अर्थानं शिकवण आहे. तुम्ही जर आजपर्यंत पाहिलं असेल, आप्पासाहेबांनी सोसायटी पातळीपासून तर राष्ट्रीय पातळीवरती सहकाराची आपल्या तालुक्याची मान उंचावलेली आहे. अनेक वेगवेगळ्या संस्थांवर तालुका म्हणजे गावापासून तर तालुका, तालुका जिल्हा, जिल्ह्यापासून राज्यापर्यंत आणि राज्यापासून देशाच्या कार्यकारिणीपर्यंत त्यांनी जी वाटचाल केली ती खऱ्या अर्थानं तालुक्याला भूषणाव आहे. आणि त्यांनी जिथं जिथं काम केलं तिथं आमच्यासारख्याला जे काही शिकवलं त्याच्यामध्ये एवढंच सांगितलं आहे की संस्थेच्या कामकाजामध्ये वाईट करण्यापेक्षा जितकं चांगलं करता येईल तेवढं करायचं. त्या ठिकाणचा असणारा सेवक वर्ग, त्या असणाऱ्या त्यांच्या प्रॉपर्टीज त्या जतन करून त्यांची व्यवस्था कशी चांगली चालेल याच्याकडं अधिकचं लक्ष द्यायचं, अशा पद्धतीची शिकवण असल्यामुळं आणि सहकारामध्ये मुळातच ते ब्रीद वाक्य आहे, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, त्या पद्धतीनं ह्या सहकाराचं कामकाज व्हावं अशी खरं तर प्रामाणिक इच्छा आमच्यासारख्याची आहे.
खेड तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक लागलेली, माघारीचा आजचा अखेरचा दिवस होता. या माघारीच्या दिवशी खरं तर बिनविरोध निवडणुकीची परंपरा आहे, मात्र तेवढे उमेदवार पूर्णपणे माघार होऊन बिनविरोध निवडणूक झालेली नाही, निवडणूक लागलेली आणि ती अशी निदर्शनास येणारी निवडणूक गटातटाची, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? खरं तर खरेदी विक्री संघ हा विधानसभा निवडणुकीमध्ये केंद्रस्थानी होता आणि त्याची काही पार्श्वभूमी विधानसभेच्या निवडणुकीची या निवडणुकीला आहे असं लोकांच्या चर्चेमध्ये आहे, त्याबद्दल काय म्हणतात?
नाही, असं काही नाही. खरं तर आमच्या सगळ्यांचीच भूमिका, तालुक्यातले सर्व पक्ष जे पदाधिकारी आहेत सगळ्या पक्षाचे, मग ते राष्ट्रवादी असू दे, शिवसेना असू द्या, भाजप असू द्या, हे सगळ्यांची एक भावना होती की बाबा ही निवडणूक गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे, ही शेतकऱ्यांची संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये बाजार समिती तरी वेगळं आहे, परंतु त्या संस्थेमध्ये शेतकऱ्यांची संस्था तिथं आजपर्यंत परंपरा आहे की कधी निवडणूक 20-25 वर्षामध्ये झाली नाही आणि आताही निवडणूक होऊ नये. इवन आमदार साहेब किंवा ह्या सगळ्यांची आमच्या सगळ्यांची भावना होती. आम्ही काही लोकांची चर्चा पण केली, सगळ्या पक्षाची बैठक घेतली की बाबा याच्यामध्ये मार्ग काढू. परंतु एक गोष्ट अशी झाली अलीकडच्या काळामध्ये काही उमेदवार ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये एवढे पुढे गेले होते की ती दोन्हीकडच्या पक्षश्रेष्ठींचं देखील ऐकायची त्यांची मानसिकता नव्हती. ही एक गोष्ट त्याच्यामध्ये प्रामुख्याने आहे. काही उमेदवारांची इच्छाशक्तीच होती की नाही आपल्याला लढायचं काय झालं तरी. ज्यावेळेस असं ज्यावेळेस होतं त्यावेळेस दोन्ही पक्षाच्या किंवा दोन्ही पक्ष नेतृत्वाची देखील अडचण त्या ठिकाणी होती. परंतु आमच्या सगळ्यांची भावना आहे की ठीक आहे, काही जागा बिनविरोध झाल्यात, काही जागांसाठी निवडणूक लागली, परंतु खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक प्रक्रिया पार पाडायची, हा तालुका शांत सुव्यवस्थित कसा राहील याची काळजी सर्वपक्षीय नेते, सर्वपक्षीय कार्यकर्ते यांची भावना आहे. ठीक आहे, निवडणूक ही एक प्रक्रिया आहे, परंतु याच्यात देखील अजून काय करता येईल आमची भावना आहे की जसं शेवटच्या क्षणी काही मेळ घातले गेले तसे उर्वरित काळात देखील काही मेळ घालण्याचा प्रयत्न आमदार साहेब आम्ही सर्वपक्षीय कार्यकर्ते मनापासून त्याच्यामध्ये करू. आणि आमच्या सगळ्यांची भावना अशी आहे की ही निवडणूक अजून पारदर्शीपणे किंवा एक शांततेत, एक शांततामय वातावरणामध्ये झाली पाहिजे, ही सगळ्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची भावना आहे. खरं तर आमच्या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांची मनापासून भावना होती की ही निवडणूक बिनविरोध व्हावी. ठीक आहे, आता काही गोष्टी घडल्या, काही घटना घडल्या, त्याच्यामुळं होऊ शकलं नाही, परंतु त्याच्यात कशी सुधारणा करता येईल याचा प्रयत्न निश्चितपणानं करू.
काय घडलं?
आता काही उमेदवार ॲग्रेसिव्ह असल्यामुळं काही त्या ठिकाणी हे झालं नाही, काही मतावरती एकमत झालं नाही, त्याच्यामुळे काही गोष्टी झाल्या.
खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये आज माघारीचा दिवस होता. सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले. त्यामध्ये महिला राखीवमध्ये दोन्ही महिला बिनविरोध झालेल्या आहेत. SCमध्ये एक जागा होती, ती बिनविरोध झालेली आहे. OBCसाठी एक जागा होती, ती बिनविरोध झालेली आहे. अ गटातून पहिली सुरुवातीला फॉर्म भरताना एक जागा बिनविरोध झाली होती, आज दोन जागा बिनविरोध झालेल्या आहेत आणि उर्वरित जागांसाठी निवडणूक लागलेली आहे. परंतु ही सहकारी संस्था असल्यामुळं गेल्या अनेक वर्षापासून सहकारामध्ये स्वर्गीय माजी आमदार साहेबराव सातकर पाटील असतील, माजी आमदार नारायणराव पवार असतील, यांच्यापासून अनेक वेळा ही निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न केला. परंतु आत्ताच्या परिस्थितीमध्ये फॉर्म जास्त आले होते. अनेकांच्या भावना या संस्थेवर आपल्याला प्राधान्य मिळावं अशा होत्या. अनेकांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये काहीसं बहुतांशी यश आलं, काहीसं यश जरी आलं नाही तरी निवडणूक जरी लागली असली तरी अनेकांचा पुन्हा एकदा मेळ या ठिकाणी घेऊन घालून ही निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात, गटातटाचं वातावरण न होता नक्की पार पडेल याची खात्री आहे. आणि त्या दृष्टीनं समन्वय करण्याचा प्रयत्न आमदार या नात्यानं माझा निश्चित आहे. कारण सहकारी संस्था आपल्या खेड तालुक्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालू आहेत आणि त्या अशाच पद्धतीनं त्यांची विश्वासार्हता टिकून राहावी म्हणून सर्व सदस्य मंडळी या ठिकाणी मतदार सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे.
मगाशी एका जबाबदार पदाधिकाऱ्याने असं सांगितलं की संस्था सातकर गट आणि आजी माजी आमदार असा संघर्ष कायम संस्थेत दिसला. आता माजी आमदारांचं आणि सातकर गटाचं असं विधानसभेनंतर जे मतभेद आहेत त्याची या निवडणुकीला झालर आहे. त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुम्ही आमदार आहात, ते बिनविरोध करण्यासाठी तुम्ही किती प्रयत्न केला?
निवडणूक बिनविरोध करण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. विधानसभेच्या निवडणुकीची झालर या निवडणुकीला आहे असं म्हणणारा मी कार्यकर्ता नाही, परंतु इच्छुकांनी त्या त्या गटाचा आधार घेऊन आपापले फॉर्म भरायचा प्रयत्न केलेला आहे. परंतु याच्यातून एक असं निदर्शनास येतं की सर्वांना एकमेकाची गरज आहे आणि ही सहकारी संस्था ही शेतकऱ्यांची आहे. शेतकऱ्याचं हित या संस्थेतून जोपासले जाते. त्याच्यामुळं आज मी पाहिलं जे जे उमेदवार आहेत ते यापुढं सुद्धा एकमत करतील, फक्त आज त्यांच्या भूमिका जुळल्या नाही एवढाच विषय.
खेड तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक लागलेली आहे. आज माघार होती. माघारीनंतर काही लोकांचे अर्ज राहिलेले आहेत आणि त्यामुळं बऱ्याच वर्षानंतर किंवा संस्था स्थापन झाल्यापासून पहिल्यांदा निवडणूक लागलेली आहे. तुम्ही व्यक्ती सभासद गटातून उमेदवार आहात. तुम्ही काय धोरणानं अर्ज दाखल केला होता, कुठल्या गटाकडून होता आणि तुम्ही आता भविष्यात तुमचं निवडणुकीचं हे काय असणार आहे, रण कसं असणार आहे?
मी व्यक्तिगत सभासदातून उभा राहिलेलो आहे. माझे वडील यापूर्वी खरेदी विक्री संघाचे संस्थापक सदस्य आहेत. त्यांच्या मृत्यूनंतर मलाही सदस्यत्व मिळालं. बऱ्याच वेळा आपण पाहतो की निवडणूक ही खरं निवडणूकच झाली पाहिजे, पण निवडणूक न होता हे राजकारणी लोक बाहेर भांडतात आणि एखाद्या मलईच्या जाग्यात ॲडजस्टमेंट करतात आणि आपापले मोहरे तिथं हे करतात. तर माझं मत आहे की असं नाही पाहिजे, नवीन नवीन लोकांना संधी मिळाली पाहिजे. तेच तेच लोक तिथं निवडून जातात आणि काही कामं करत नाही, काही नाही. आणि ज्या 40 वर्षापूर्वी जो खरेदी विक्री संघ होता तो आजही त्याच अवस्थेत आहे. म्हणजे आपण बऱ्याच वेळा पाहतो, आपण साधं दुकान टाकलं तरी आपण त्या प्रगतीकडे नेतो, दुसरं काय असेल बिझनेस तर आपण तो मोठा करत राहतो. मग हा संस्था पण मोठी व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांची संस्था आहे आणि या शेतकऱ्यांच्या संस्थेत शेतकऱ्यांना फारसा न्याय मिळतो असं मला काही जाणवत नाही आहे. त्यामुळं मी खास शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मी हट्टाने या निवडणुकीसाठी उभा आहे आणि मी निवडून येईल मला याची खात्री आहे.
काय धोरण राबवाल तुम्ही समजा निवडून आले, काय तुम्हाला वाटतं काय वेगळं होईल?
मी जर निवडून आलं तर मी शेतकऱ्यांच्या मुलांना ज्यावेळी तालुकास्तरीय शहरात शिकायला येतात त्यावेळी त्यांना राहायची फारशी गैरसोय आहे इथे. म्हणजे राहायला मुलांना सोय नाही आहे, मुलींसाठी आहे चांगल्या सोयी पण मुलांना नाही. त्यासाठी संघाकडं चांगली मालमत्ता आहे, त्यात एक 100 मुलांचं वसतिगृह माझा करायचा माझा मानस आहे आणि त्या वसतिगृहात MPSCच्यासाठी एखादी सुंदर लायब्ररी वगैरे करायची असं आहे. आणि संघाकडं पैशाची कमी नाही, जागेची कमी नाही, फक्त त्याच त्याच सदस्यांमुळे इथं इच्छाशक्तीच राहील नाही कोणाला काही नवीन करायची. फक्त मानपानासाठी हारतुऱ्यासाठी लोक पदं स्वीकारतात, तेच तेच लोक वेगवेगळ्या संस्था असतात, इथं आहेत, नंतर नवीन कोणी आलं तर त्यांना पण ते काही संधी देत नाही, काही नाही. म्हणून मी यासाठी उभा आहे.
40 वर्षापूर्वी संघ आहे तसंच जे म्हणतात, दुसऱ्या बाजूला म्हणतात प्रॉपर्टी आणि पैसे संघाकडे.
ती 40 वर्षाची प्रॉपर्टी आहे, मग तिचा चांगला उपयोग आपण करू शकतो ना, की ती जी प्रॉपर्टी आहे आपण ते त्याच्यात काहीतरी शेतकऱ्यांच्या विकासासाठी काहीतरी कामं करू शकतो, ते तशी पडून ठेवण्यात काही अर्थ नाही आहे.
आता तुमच्या व्यक्ती सभासद गटामध्ये 4 उमेदवार राहिले, निवडून द्यायचे 3.
हां,
तुमच्या एकट्यामुळं ती निवडणूक बिनविरोध झाली नाही असं काही लोकांची चर्चा होती मगाशी.
माझ्या एकट्यामुळे नाही, त्यातल्या उलट काही लोक अनेक वर्ष या जिथं सत्ता उपभोगलेली आहे, निवडून आले, संचालक झालेत, त्यांनी थांबला असं तर काही फारसा फरक पडला नसता, किंवा त्यांनी दुसऱ्या गटात पण फॉर्म भरले होते, तिथे त्यांना संधी होती उभं राहायला.
मग त्यांच्यामुळं माझी प्रत्येक वेळी संधी भुगती. खरं तर मी पण 10-15 वर्षापूर्वी म्हणजे मागच्या निवडणुकीतच निवडणूक लढणार होतो, पण यांनी कधी गुपचूप बिनविरोध केली काय कळलं नाही. आणि आमदारकीच्या काळात एकमेकांवर फार तोंड चूक घेणारी तर गळ्यात गळे घालतात गेले 4 दिवस, हे काही पटत नाही माझ्या बुद्धीला. त्यामुळं मी पत्रकार म्हणून मला ते अजिबात पटलेलं नाही. माझा तालुक्याशी संपर्क आहे, मी तालुक्यात 30 वर्ष पत्रकारितेतून काम केलं आहे, त्यामुळे लोक मला ओळखतात. जरी प्रत्यक्ष भेट नाही झाली तरी ते मला एक सद्विवेक बुद्धीने ते मला मतदान करते याची मला खात्री आहे.
विधानसभेला एकमेकांच्या विरोधात भांडले आणि आता गळ्यात गळे घातले असं तुम्ही म्हणताय, मग बिनविरोध निवडणूक झालेली नाही आणि विधानसभेत जर हे एकमेकांच्या विरोधात होते तर ती पार्श्वभूमी या निवडणुकीला आहे का?
हां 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 नाही आहे की, म्हणजे आता मी 2-3 दिवस पाहतो की सगळे विरोधी एकमेकाच्या स्टेजवर असली लोक एकमेकांना एकत्र येऊन कोण कोणाचा घ्यायचा कोण कोणा घ्यायचा सारख्या त्यांच्या चर्चा चालूच होत्या. मला काय त्या चर्चेला बोलवलं नाही, मग मी काय एवढा टाकाऊ नाही की त्यांनी मला त्या चर्चेला बोलवायला पाहिजे वगैरे. त्यामुळे मला हे निवडणुकीत उभं राहणं मला भाग पडलं.
तुम्ही कुठल्या गटाचे असं नाही काही?
मी कुठल्या गटाचाच नाही, मी माझा स्वतंत्र गट म्हणा किंवा माझं वैयक्तिक मी माझ्या याच्यावर उभं राहिलेलो आहे. मला काय गटा तटाचं काय घेणं देणं नाही आहे.
खरं तर खेड तालुक्यात निवडणुका म्हटलं का सत्ता, पैसा या सगळ्या गोष्टी वापरात येतात, त्यामुळं तुम्हाला गट आणि पैसा नसल्यावर कसं होईल हे आता
हां नाही, मी पैसा अजिबात या निवडणुकीत वापरणार नाही. लोकांनी भले मला मतदान नाही केलं तरी चालेल, पण हा वाईट पडेल बा पैशाच्या जीवावर ते लोकांना विकत घेतात आणि मग त्यांच्याकडे पाहत नाही. मी एक रुपया देखील कोणाला देणार नाही किंवा काय भेटवस्तू देणार नाही. लोकांना जर वाटलं, लोकांना वाटलं की हा उमेदवार चांगला आहे, एक मत माझ्यासाठी ते नक्की देतील. त्यांना 3 मते द्यायची, त्यापैकी 2 त्यांच्या आवडीच्या उमेदवाराला देतील, तिसरं मत मला त्यांनी द्यायला काहीच हरकत नाही. कारण मी त्यांना माहिती आहे की मी काय कुठं भ्रष्टाचार करणार नाही, मी काय वाईट वागणार नाही, मी चांगलंच काम करेल, मी भांडल चुकीच्या कामासाठी, हे लोकांची खात्री आहे.
मतदारांच्या संपर्कात आहे का तुम्ही?
हा, आता मी या तालुक्यात आहे, या गावात आहे, त्यामुळे मतदारांचा संपर्क गेले 30 वर्षापासून आहे.
मतदारांच्या संपर्कात आहे का?
काही लोक मला मी जरी ओळखत नसलो तरी ते मला ओळखतात चांगले, त्यामुळे मला काही अडचणीला असं वाटत नाही.